नमस्कार मंडळी, शाळेत असताना इतिहासाच्या पुस्तकात जगाचा मध्ययुगीन इतिहास असायचा. त्यात अनेक दर्यावर्दी प्रवासी आणि व्यापारी यांचा केवळ एकेका ओळीत किंवा परिच्छेदात उल्लेख असायचा. शाळेत असताना त्या व्यक्तींबद्दल फार काही वाटायचं नाही, पण नंतर जेव्हा त्यांच्या आयुष्याची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी किती साहस केली ते समजायला सुरू झाले. लहरी निसर्गाला तोंड देत प्रचंड इच्छाशक्ती, मर्यादित साहित्य आणि केवळ अनुभवाच्या जोरावर समुद्रात आपली शिडाची जहाजं घेऊन दूरवरच्या प्रदेशाच्या शोधात निघायचं, हे करणे किती धाडसी आणि वेडेपणाचं आहे हे लक्षात येतं. या व्हिडिओमध्ये आपण अशाच एका साहसी दर्यावर्दी प्रवाशाची माहिती घेणार आहोत. त्याचे नाव आहे बार्थोलोम्यू डीयस. बार्थोलोम्यू डीयस याचा जन्म इसवी सन 1450मध्ये झाला. तो जन्माने पोर्तुगीज होता. आफ्रिकेतील केप ऑफ गुड होप या भूशिराचा शोध लावणारा पोर्तुगीज दर्यावर्दी व समन्वेषक म्हणून तो ओळखला जातो. त्याचे पूर्ण नाव बार्थोलोम्यू डीयस दे नोवाइस असे होते. डीयस हा पोर्तुगाल सम्राट दुसरा जॉन याच्या पदरी सरकारी कोठारांचा अधीक्षक होता. त्याने दिओगो काओ याच्याबरोबर आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्याच्या सफरीत भाग घेतला होता. इसवी सन 1486मध्ये दिएगोच्या मृत्यूनंतर दुसरा जॉन याने नवीन शोध मोहिमेचे नेतृत्व डीएसकडे सोपविले व सा क्रिस्तोवो या शाही जहाजाचे प्रमुख म्हणून नेमले. तर मालवाहू जहाजाचे नेतृत्व डीएसचा भाऊ दिएगो डीएसकडे देण्यात आले. त्याला सा क्रिस्तोवो, सा पेंटॉलिओ ही दोन जुनी जहाजे व 120 टनांची सा गाब्रेल व सा राफेल या नावांची दोन नवीन जहाजे देण्यात आली. मजबूत असे बोअर नावाचे एक जहाज तसेच 200 टनांचे एक मालवाहू जहाज त्याच्यासोबत देण्यात आले. या नवीन बांधल्या गेलेल्या जहाजांचे वर्णन the beginning of South African history या ग्रंथात मिळते. प्रवासाला सुरुवात केल्यानंतर डीएस पूर्वी दिएगो कावोने शोधलेल्या केप वर्दे बेटांवर पोहोचला. तेथे या काफिल्याला वादळाने झोडपले. या वादळात एक जहाज या काफिल्यापासून भरकटले व परत लिस्बनला गेले. येथून पश्चिमेकडे प्रवास करताना त्यांना दक्षिण अमेरिकेचा किनारा दिसला. ब्राझीलच्या सांता बार्बरा जवळील बंदरावरून पाणी भरून त्याने आपला पुढचा प्रवास अटलांटिक महासागरातून चालू केला. या प्रवासाला निघताना त्याने आपले एक जहाज आतापर्यंतच्या प्रवासाचा वृत्तांत कळवण्यासाठी लिस्बनला पाठवले. या दरम्यान तो चक्रीवादळात सुद्धा सापडला, पण त्यातून तो सुखरूप बाहेर पडला. या वादळात त्याच्या काफिल्यातील 4 जहाजे समुद्रात बुडाली, तर इतर 7 जहाजे भरकटली. यापैकी एका जहाजाचा कप्तान त्याचा भाऊ पेद्रो डीयस हा होता. या चक्रीवादळातून उर्वरित 6 जहाजांचे खूप नुकसान झाले, परंतु ती या वादळातून सुखरूप बाहेर पडली व पुढच्या प्रवासाला निघाली. वादळात सापडल्यामुळे हा काफिला आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्यापासून भरकटला व परत त्याच मार्गावर येऊन गिनीच्या किनाऱ्यावर पोहोचला. हा प्रवास करताना त्याने दिएगो कावोने शोधलेला मार्ग अवलंबत सध्याच्या केप क्रॉस येथे पोहोचला व तेथे पोर्तुगीज राजचिन्ह उभे केले. तेथून पुढे आफ्रिकेच्या पश्चिम किनाऱ्यावर सध्याच्या नामिबियातील लुडेरिट्स बे येथे तो पोहोचला. तेथे त्याने पुरावा म्हणून एक स्तंभ उभारला.
येथून पुढे दक्षिणेकडे निर्मनुष्य व नापीक असा किनारा बाजूला ठेवत प्रवास करताना त्याला थंड हवामान व आग्नेयकडून येणारे जोरदार वारे यांचा सामना करावा लागला व अखेर तो अलेक्झांडर बे येथे पोहोचला. अलेक्झांडर बे येथे त्याला प्रतिकूल हवामानामुळे 7 दिवस मुक्काम करावा लागला. येथून पुढील 13 दिवसांच्या प्रवासात त्याला थंड हवामान व विरुद्ध दिशेने वाहणारे वारे या संकटांना तोंड द्यावे लागले. आपण आफ्रिकेच्या दक्षिण टोकापासून जात आहोत हे डीएसच्या तेव्हा लक्षात आले नाही, परंतु परतीच्या प्रवासात त्याने या टोकाला केप ऑफ गुड होप म्हणजेच काबो दे बेना एस्पेरेन्झा हे नाव दिले. या प्रवासात तो दक्षिण आफ्रिकेच्या दक्षिण टोकापासून पुढे गेला तेव्हा त्याला पूर्वेकडील हिंद महासागराकडून येणारे उष्ण वारे मिळाले. येथून डीएसने आपली जहाजे किनारा मिळेल या उद्देशाने पूर्वेकडे वळवली, परंतु त्याला किनारा मिळाला नाही. किनारा दिसत नसल्याचे बघून त्याने जहाजे उत्तरेकडे नेली. सरतेशेवटी 3 फेब्रुवारी 1488 या दिवशी सध्याच्या मोझेल उपसागरात त्याने नांगर टाकला. जेथे डीएसने नांगर टाकला त्या जागेचे त्याने बे ऑफ the cattle किंवा बे ऑफ काउहेड असे नामकरण केले, तर तेथील खाडीला त्याने रॉकची खाडी असे नाव दिले. डीएसचा येथून पुढे जाण्याचा बेत होता, परंतु त्याच्याबरोबरच्या मंडळीने याला विरोध केला. त्यामुळे त्याने आपला परतीचा प्रवास सुरू केला. वाटेत त्याने केप अबू हलास येथे स्मृतिस्तंभ उभारला. परतीच्या प्रवासात वाऱ्याने त्याला साथ दिल्यामुळे तो आफ्रिकेच्या किनाऱ्याच्या जवळून प्रवास करत इसवी सन 1488 सालच्या डिसेंबर महिन्यात लिस्बन येथे पोहोचला. पोर्तुगीजांच्या सोने या धातूच्या व्यापारासाठी प्रसिद्ध असलेल्या पश्चिम आफ्रिकेतील गिनी येथे डीएसने काही काळ वास्तव्य केले. मनुएल पहिला याने वास्को द गामाच्या मोहिमेसाठी जहाज बांधणीच्या कामात सल्लागार म्हणून डीएसला नेमले होते. जहाजातून केप वर्दे बेटापर्यंत त्याने वास्को द गामासोबत प्रवास केला आणि तेथून तो परत गिनीला आला. वास्को द गामाची जहाजे मे 1498 मध्ये भारताच्या पश्चिम किनाऱ्याला लागली. साधारणतः दशकानंतर डीएसचा आफ्रिकेच्या दक्षिण टोकाचा प्रवास समाप्त झाला. त्यानंतर मनुएल पहिला याने पेद्रो अल्वारेस काब्राल याच्या नेतृत्वाखाली मोठी पलटण भारताकडे पाठविली. यातील 4 जहाजांचे नेतृत्व डीएसकडे होते. ही सर्व पलटण इसवी सन 1500 मध्ये ब्राझीलला पोहोचली. तेथून अटलांटिक समुद्रामार्गे दक्षिण आफ्रिकेला आणि पुढे हिंदी महासागरात पोहोचली. तेथे त्यांची 13 जहाजे वादळाच्या तडाख्यात सापडली. मे 1500 मध्ये यातील 4 जहाजे बुडाली आणि त्यामध्ये डीएसचे सुद्धा जहाज होते. केप ऑफ गुड होपपासून काही अंतरावर डीएस व इतर सर्व खलाशांना जलसमाधी मिळाली. डीएस त्या कालखंडातील एकमेव शोधक होता याने अटलांटिक समुद्रामार्गे हिंदी महासागरातून आशिया खंडात तसेच भारताकडे जाण्याचा मार्ग शोधून काढला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.